तुम्ही कधी विचार केला आहे का ग्रह आणि राशीचा तुमच्या जीवनावर कसा प्रभाव होतो, आणि जर तुम्हाला ते समजले तर तुम्ही तुमचं भविष्य किती सुधरवू शकता? नमस्कार, मी astroguru dr Jyoti Joshi आणि मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अनोखी संधी, ही एक विशेष ज्योतिष वेबिनार फक्त नव्याण्णव रुपयात. या वेबिनारमध्ये मी तुम्हाला देईल ज्योतिषशास्त्राची मूलभूत माहिती, जेणेकरून तुमच्या जीवनाची दिशा सुधारू शकाल, जेणेकरून तुम्ही तुमची स्वतःची कुंडली स्वतः वाचू शकाल. या वेबिनारमध्ये तुम्ही शिकाल कुंडली आणि ग्रहांचं महत्त्व, आपल्या जीवनावर प्रत्येक राशीच्या चिन्हाचा होणारा प्रभाव, सोपे उपाय ज्यामुळे तुमचं जीवन आनंदी होईल. विशेष म्हणजे हे सर्व सोप्या भाषेत असेल, जेणेकरून कोणालाही ते सहज समजेल. तुम्ही ज्योतिष ज्ञानाचे तुमचं जीवन बदलण्यास तयार आहात का? ही संधी अजिबात गमावू नका. जागा मर्यादित असल्याने आत्ता नोंदणी करा, माझ्यासोबत सामील व्हा आणि ज्योतिषशास्त्राचा हा अप्रतिम प्रवास सुरू ठेवा.